शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये हरभरा पीक बऱ्यापैकी फुल अवस्थेमध्ये आलेले आहे. तर फुल अवस्थेत आल्यानंतर शेतकऱ्यांपुढे पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा कशी होईल, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक फुलावस्थेत आल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त अमिनो बेस असलेल्या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून ज्याचा फायदा असा होईल की जास्तीत जास्त फुलधारणा ही आपल्या पिकाला होईल. जास्तीत जास्त फुलधारणा झाली तर जास्तीत जास्त घाटे लागतील आणि जास्तीत जास्त घाटे लागले तर जास्तीत जास्त उत्पादन हे आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसून येईल. तर त्यामध्ये आपण आपण पाच बेस्ट टॉनिक कोणते आहेत हरभऱ्यासाठी त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वात पहिले कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे, किंवा आपण टाटा कंपनीचे टाटा बार याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. हे दोन्हीसुद्धा आपल्या भागात मिळाले नाही तर त्याऐवजी आपण सिंजंटा कंपनीचे इसाबेन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे, किंवा आपण बायर कंपनीचे ॲम्बिशन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो. हे सुद्धा नाही मिळाले तर आपण वरद कंपनीचे फ्लावर स्ट्रॉंग याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. हे जे पाच टॉनिक आपण सांगितलेले यापैकी कोणत्याही एका टॉनिक आपण हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा लागण्यासाठी वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना सुद्धा नक्की शेअर करा आणि तुमचे हरभरा किंवा इतर पिकाविषयी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण जर या Agro Update या यूट्यूब चॅनल पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.